नमस्कार, मी ashishmagar, स्वागत आहे तुमचं ATM GURU या यूट्यूब चॅनलवर. बातमी अशी आहे बघा की 36,000 कोटी रुपये खर्चून मुंबईमेट्रो तयार झाली. मेट्रो तयार झाली, माननीय फडणवीस साहेबांनी त्यांचं उद्घाटन केलं आणि उद्घाटन केल्याबरोबर 10 दिवसात अख्ख्या मेट्रोचं डबकं तयार झालंय. डबकं म्हणजे त्याच्यात मेट्रो तर जाऊ शकत नाही, माणसं सुद्धा जाऊ शकत नाहीत. म्हणजे 36,000 कोटी जनतेचे जे होते ते पहिल्याच पाण्यात वाहून गेले की काय. मग ही मेट्रो तयार करताना जे कोणी इंजिनियर असतील, जे कोणी बांधकाम करणारे असतील, ज्यांचा प्लॅन असेल, जे काही असेल, ते नेमकं कोण होते आणि हे 36,000 कोटी नेमके कोणाच्या घशात गेले, ते सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओतून पाहायचंय. जर तुम्ही अजूनपर्यंत ATM GURU या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बातमी एकदम सोपी, साधी, सिंपल आहे. बातमी अशी आहे की बघा, 10 दिवसातच उद्घाटन झाल्या झाल्या 10 दिवसामध्ये काय झालंय, 10 दिवसामध्येच फक्त तर 36,000 कोटींची मुंबईमेट्रो पाण्यात गेली. जनतेचा पैसा हरामाचा आहे का, हा प्रश्न मूळ मुद्दा इथं उपस्थित. 36,000 कोटी कशाला म्हणतात? 36,000 कोटी एवढे पैसे कुठून आणले? जनतेकडून घेतले तुम्ही, जनतेकडून, जनतेच्याकडून, टॅक्समधून. आता तुम्ही म्हणसाल सर आम्ही तर गोरगरीब आहे, सामान्य जनता आहे, आम्ही काय टॅक्स देतो का? बाबा समजून घ्या, तुम्ही आम्ही भिकारी असलो तरी आपण टॅक्स भरतो. तुम्ही 1 रुपयाची शॅम्पूची पुडी जरी दुकानाहून आणली तरी सुद्धा 18% GST जातो सरकारला, 18 पैसे गेले. तुम्ही दुकानाहून 10 रुपयाची कोणतीही वस्तू आणली की तुमचे 1 रुपया 80 पैसे हे सरकारला टॅक्सच्या रूपाने जातात. काही काही गोष्टीवर तर 28% पर्यंत GST आहे, 28% पर्यंत. समजा तुम्ही मोबाईल घेतला 10,000चा, किती? 10,000चा, 10,000चा मोबाईल घेतला तर 2,800 रुपये सरकारला गेले. समजा आपण कॅमेरा घेतला, कॅमेरा है ना, 2 लाखाचा कॅमेरा घेतला समजा तुम्ही, तर 28 दोन्ही 56,000 रुपये तुमचे सरकारला टॅक्स गेला. कळतंय मी काय म्हणतो ते? तुम्ही रुपयाची वस्तू घ्या की लाखाची घ्या, तुमच्या प्रत्येकाकडून टॅक्स जातो. अत्यंत गोरगरिबाकडून सुद्धा टॅक्स जातो. हे जे श्रीमंत लोक म्हणतात ना टॅक्स आम्ही भरतो आणि गोरगरिबाला हे सुविधा देता आणि हे तुम्ही देता आणि शेतकऱ्यांना तुम्ही खतावर काय की सबसिडी द्यायले, शेतकऱ्यांना हे द्या, काय नाही बाळांनो, सगळ्याला सगळे लोक टॅक्स भरतात. 1 रुपयाच्या वस्तूपासून लाख रुपयाच्या वस्तूपर्यंत जा, करोड रुपयाच्या वस्तूपर्यंत जा, प्रत्येकाला हा GST आहे कमीत कमी 18% ते 28% पर्यंतचा. म्हणजे कोणी असं नाही इथलं की दुसऱ्याच्या टॅक्सवर जगायला, प्रत्येक जण स्वतःचा टॅक्स भरतो. ही गोष्ट पहिले समजून घ्या. आता मूळ मुद्दा असा आहे, हे बघा ही मेट्रो, मुंबईमेट्रो, चक पाणीच पाणी. मला सांगा, जर तुम्ही एवढा मोठा 36,000 कोटीचा प्रोजेक्ट हातात घेतलाय तर तुमची पाण्याची व्यवस्था कुठे गेली? मग तुम्हाला कळालं नाही का की इथून जर आपण मेट्रोसाठी असे खड्डे खणले, याच्यातून मेट्रो नेली त्याच्यात पाणी येईल बुवा म्हणून, मग तुम्ही पाण्याचा आउटगोईंग सोर्स काय किंवा पाणी कसं बाहेर जाणार, पाण्याचं नियोजन मॅनेजमेंट काहीच केलं नाही का? मग विदाऊट नियोजन किंवा विदाऊट मॅनेजमेंट जर तुम्ही 36,000 कोटी याच्यात घातले असतील तर जनतेनं काय नुसतं बोंबाच मारायचा का, बोंब बोंब बोंबलायचं का नुसतं? हे नेमका काय प्रकार आहे? जनतेचे एवढे मोठे पैसे याच्यामध्ये कसं काय तुम्ही गुंतवले? बरं गुंतवले तर गुंतवले, त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं बिना नियोजन, पाण्याचं नियोजन नसताना एवढे कसं काय गुंतवले, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याचा अर्थ सगळ्यात मोठा असा आहे की हा सगळा भ्रष्टाचार आहे.
काय आहे? भ्रष्टाचार. जवळच्या कंपनीला काम देणे, आपले लोक त्याच्यामध्ये ठेवणे, मग त्याला मंजुरी सुद्धा देणे. आता इंजिनियर काय झोपी गेलेले होते का? ज्यांनी यांना मंजुरी दिली ते इंजिनियर काय करतात, कोण आहेत, ह्या कंपन्या कोणाच्या आहेत ज्यांनी मेट्रोचं काम केलं, ते ज्याला मेट्रोचं काम मिळालं ती कंपनी कोणाची, ज्यांनी त्याला मंजुरी दिली ती लोक कोण, ज्यांनी काम ओके आहे म्हणून NOC दिली ते इंजिनियर कोण, ते कोणाचे आहेत, हे सगळं जर तुम्ही तपासत गेले तर तुम्हाला एक गोष्ट कळेल की ही सगळी चेन सिस्टीम आहे, साखळी आहे, साखळी. या साखळीमधून प्रत्येकाला ज्याचे त्याचे पैसे मिळतात, ज्याची त्याची टक्केवारी मिळते. जनता गई भाड में, अपना काम बनता, बस संपला विषय. मग यांनी यांचं काम अशा पद्धतीने हे तयार करून घेतलेलं आहे की जनतेच्या 36,000 कोटींपैकी 10-10, 20-20, 50-50% यांनी पैसे खाल्ले. उरलेल्या 5-10 कोटीमध्ये, 5-10 हजार कोटीमध्ये थातूर मातूर अशा पद्धतीची ही रेल्वे बनवली जिचा कोणालाही उपयोग नाही. जागा गेली, वेळ गेला, बांधकामाने लोक त्रस्त झाले, ते गेलं, रेल्वे गेली, त्याचा फायदा नाही, काहीच नाही. तुमचे 36,000 कोटी पहिल्या पावसात पाण्यात गेले. अजून तर पावसाळा पूर्ण बाकी आहे आणि हे डबके काही आता रिकामे होणार नाहीत, कारण पाणी वाहून जाण्याची कोणती त्याच्यामध्ये सुविधा नाही. म्हणजे एकंदरीत हा सगळा जो कारभार चाललेला आहे, महाराष्ट्र सरकारचा असो का देशातला असो, हा सगळा अनागोंदी कारभार आहे. फक्त आणि फक्त आपल्या जवळचे मोठे लोक, आपल्या जवळचे लोक मोठे करणं किंवा त्याच्यामध्ये आपली भागीदारी ठेवून हे सगळं अशा पद्धतीने आकडे फुगवायचे, मोठे करायचे आणि त्याच्यात पैसे कमवायचे, असा सगळा धंदा सुरू झालेला आहे. समृद्धी महामार्गाचं तुम्हाला माहीत असेल, समृद्धी महामार्गामध्ये 1 किलोमीटर रस्त्याला 7 कोटी रुपये खर्च होता. किती? 7 कोटी. समृद्धी महामार्गाचं काम नुकतं जे आता पूर्ण होत आले किंवा पूर्ण झालंय, एका किलोमीटरला किती कोटी खर्च होता? 7 कोटी. आता याच्या बाजूला नवीन एक मार्ग तयार झालाय, ज्याला आपण काय आता नवीन ते सगळे देवस्थानं करत करत जाणारा जो रस्ता नाही का, शक्तीपीठ मार्ग म्हणतो आपण त्याला, शक्तीपीठ. तर या शक्तीपीठ मार्गाचा 1 किलोमीटरचा खर्च 107 कोटी आहे. किती? 107 कोटी. समृद्धी महामार्ग आणि शक्तीपीठ महामार्ग 4 वर्षापूर्वी हे सुरू झालता. 4 वर्षात असं 4 वर्षात तुमचा सोयाबीनचा भाव 4000चा 4000च, कापसाचा भाव जेवढ्याला तेवढ्याच, हळदीचा भाव जेवढ्याला तेवढ्याच, कापसाचा ऊसाचा भाव जेवढ्याला तेवढ्याच, तुमच्या खताचे भाव वाढले, कापसाचे शेतीमालाचे भाव सगळे सारखे, पगारीमध्ये काय एवढा बदल झाला नाही, कोणत्याच गोष्टीत इतकी महागाई झाली नाही. सिमेंटचं पोतं 300 रुपयाला होतं, 305ला झाला असेल, 5-10 रुपयानं वाढलं असेल. लोखंड सिमेंट जे आहे ते आधी 60-70 हजारांनाच होतं किंवा 60-70 रुपये किलो होतं, आताही तेवढाच भाव आहे. सगळे भाव जशाला तसे असताना हे 1 किलोमीटरला 7 कोटी खर्च येत होता. मग हाच 1 किलोमीटरचा खर्च 4 वर्षात 107 कोटी कसा झाला? हा मूळ मुद्दा आहे. याचं उत्तर कोणाकडे नाही. भ्रष्टाचार बुंबाट फुपावलेला आहे, बुंबाट. तुम्ही कोणते, तुम्ही गावातले सुद्धा कामं पहा, इंग्रजांच्या काळातले पुळ जशाला तसे. आपला आज पूल बांधला की उद्या पडते. गावातला आधीचा मातीचा रस्ता होता, त्याच्यातून केव्हा काही झालं नाही, पण सिमेंटचे रोड झाले की 15 दिवसात त्याचा धुलडा निघायला, बघ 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 नुसता धुलडाच धुलडा गावभर, असे सिमेंटचे रस्ते. तुमच्या शाळा जुन्या बांधकामाच्या असलेल्या शाळा जशाला तशा आहेत, नवीन बांधलेले वर्ग धडाधड पडायलेत.
जुने दवाखाने जशाल तसे आहेत, नवीन दवाखाने धडाधड पडायलेत. जुन्या तहसील इमारती जशाल तशा आहेत, नवीन बांधलेल्या धडाधड पडायलेत. नेमकं चालू काय आहे? जुने रस्ते जशाल तसे आहेत, नवीन बांधलेले रस्ते बाद खराब व्हायलेत. हे सगळं चालू काय? तर हा फक्त आणि फक्त भ्रष्टाचार आहे. अगदी सरपंचापासून, ग्रामसेवकापासून, ग्रामपंचायतच्या एखाद्या सदस्यापासून तर इथल्या देशाच्या पंतप्रधानांपर्यंत सगळीकडे भ्रष्टाचार फोपावलेला आहे आणि अफाट भ्रष्टाचार फोपावलेला आहे. आणि या भ्रष्टाचाराला जबाबदार तुम्ही, आम्ही, आपण सगळेच आहोत. कारण आपण सगळेजण जे काम आपण करायला पाहिजे ते आपण करत नाही, जे नाही करायला पाहिजे ते करतो. आपण स्वतः स्टार प्रचारक झालो, सगळ्यांचे, सगळ्या राजकारण्यांचे प्रचारक आपणच झालो. मग त्याला माहिती आहे आपलाच कार्यकर्ता आहे, काय म्हणणार आहे? हां, खाय रोडची गिट्टी खाय, डांबर खाय, संडास खाय, बाथरूम खाय, सगळं खाय, काय म्हणणार आहे? आपलाच कार्यकर्ता आहे, है की नाही? तुमच्याच भरोशावर चाललंय सगळे. फक्त तुम्हाला काही ढेकळं मिळून झालं, तुम्हाला मिळाली ती गैरसोय, तुम्हाला मिळाली असुविधा, तुमचे पैसे लुटायलेत आणि हे सगळं चालू आहे राजरोसपणे. या मुंबई प्रकरणात, पाण्याच्या प्रकरणात तेच झालंय. हे अशा पद्धतीने याच्यावर तुम्ही आवाज उचलायला कोणी जाणार नाही. तुम्हाला या मुंबई मेट्रोवर बोल म्हणलं की तुम्ही म्हणणार हिंदू, मुस्लिम, है की नाही, दलित, ख्रिश्चन, याव त्याव, पाकिस्तान, अफगाणिस्तान, है ना, तिकडे जाणार तुम्ही, याच्यावर बोलणार नाही. भारतातल्या मेट्रोची काय परिस्थिती झाली याच्यावर तुम्ही बोलणार नाहीत, पण तुम्ही सांगणार की श्रीलंकेत कसे वांदे आहेत खायचे, नेपाळमध्ये काय चाललंय माहिती आहे का, नेपाळी आपल्या इथे येऊन काम करतात आणि आपल्या इथून जगून तिकडे जातात. तुम्ही याच्यावर गप्पा हाणणार, पण तुम्ही याच्यावर बोलणार नाहीत, कारण तुम्हाला तितका विचार करायला वेळच नाही. यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, हे काय ट्विटर असेल, या सगळ्या गोष्टीवर दनादन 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 अशा गोष्टी यायल्यात की तुम्हाला वाटायला भारत म्हणजे एक नवा भारत तयार झाला. नवा भारत असा तयार झालाय की उद्घाटन केलेली 36,000 कोटीची वस्तू एका दिवसात पाण्यात जाते, असा डुप्लिकेट नवा भारत तयार व्हायलाय. म्हणून या डुप्लिकेट नवा भारत तयार होऊ नये असं वाटत असेल तर तुमचं ज्ञान वाढवा, तुमचा अभ्यास वाढवा, तुमच्या लेकराबाळांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. राजकीय गोष्टींची, राजकीय लोकांची गुलामी करू नका. काँग्रेस असेल, बीजेपी असेल, कोणतेही पक्ष असो, त्यांची गुलामी करू नका, त्यांचा प्रचार प्रसार करू नका. त्यांच्यासाठी त्यांचं स्वतःचं पैसे, सिस्टीम, सगळ्या गोष्टी असते. तुम्ही फक्त तुमच्या लेकराबाळाच्या भविष्याकडे पहा, ते खूप तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. बघा, हे भुयारी मेट्रोत पावसाचा राडा, चौफेर टीका. हे पहा भुयारी मेट्रोचे स्टेशन पाण्यातच सगळं, उद्घाटन झालं तेव्हापासून पाण्यातच, विषयच नाही. आता याचं काय करायचं? इतका पैसा, तिकीट खिडकी आणि मेट्रो मार्गावर प्रवेश करण्यापूर्वी उभारण्यात आलेल्या सुरक्षा तपासण्या यंत्रणा सुद्धा काहीच नाही, म्हणजे कशातच काय नाही, सगळीकडे पाणी, सगळीकडे पाणी, वरळी नाका पाणी, जिथं तिथं पाणी. तात्पुरत्या संरक्षण भित्तीचे कारण दिले त्याने की तात्पुरती उभारली होती म्हणून पाणी साचलं असेल, ते काढून टाकलं तरी तेच पाणी जाणार, जाणार कुठे पाणी? असा सगळा कार्यक्रम आहे भाऊ. तर हे सगळे तुम्ही पहा चित्र, असे हाल आहेत आपल्या इंडियन मुंबईच्या मेट्रोचे. हे सगळे हाल, याला जबाबदार कोण आहे? जनतेचे 36,000 कोटी गेले कुठं? कोण सांगणार? कोणीच सांगणार नाही. आता तर नवा GR आलाय, शासनाच्या विरोधात बोलले की घाल मधात. सगळं खतरनाक पद्धतीनं चालू आहे. याच्याही पुढे जाऊन सांगतो, हे बघा पावसामुळं भाजीपाला हे ते काय, हे तर पाय सांगायची गरज नाही तुम्हाला, ह्या सगळ्या गोष्टी सोडून देऊ आपण. पुढची महत्त्वाची गोष्ट सांगतो की जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या लेकराबाळाने चांगलं शिक्षण घ्यावं आणि त्यातल्या त्यात ते कमीत कमी पैशात घ्यावं किंवा फुकट घ्यावं, तर तुम्ही ATM GURU education नावाचं ॲप आहे आपलं, हे ATM GURU education हे ॲप डाउनलोड करा आणि डाउनलोड करून तुम्ही त्याच्यामधून 5वी स्कॉलरशिप आणि नवोदयची बॅच घेऊ शकता, ज्याच्यामध्ये 2 बॅच आहेत. एक आहे लाईव्ह बॅच जिला फीस आहे आणि एक आहे फ्री बॅच जी लाईव्ह नाही आहे. म्हणजे मी जे शिकवलं ते सगळं रेकॉर्डेड त्याच्यामध्ये दिसतं. ती बॅच फ्री आहे, गोरगरीब आहे. आत्तापर्यंत 10 ते 12 हजार मुलांनी फ्री बॅच जॉईन केलेली आहे. तुम्ही सुद्धा करू शकता, 1 रुपया लागणार नाही तुम्हाला. पण असं म्हणत असताना एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, जसं तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहता पण नेट लागतं, तसं हे फ्रीचं डाउनलोड करताना किंवा हे ॲप घेतल्यावर तुम्हाला फ्री बॅच जर घ्यायची असेल तर तुम्हाला 20 ते 30 रुपये खर्च येतो. तो माझा नाही, तो ॲपचा खर्च आहे. म्हणजे 20 ते 30 रुपयात तुम्हाला वर्षभराची बॅच फ्री, 300-400 त्याच्यामध्ये व्हिडिओ असतील तेवढे सगळे फ्री आहेत. आणि एक लाईव्ह बॅच आहे, ज्या लाईव्ह बॅचमध्ये मी रोज जवळपास सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 2 तास असं 3-3 तास लाईव्ह येतो, शिकवतो. तुमच्या टेस्ट होतात दर शनिवार रविवार, त्याचं सोल्युशन होतं आणि सगळ्यात शेवटी 101 सराव पेपरसुद्धा होतात. तर ती आहे आपली, तिचा कालावधी आहे संपूर्ण 1 वर्षाचा, म्हणजे परीक्षा होईपर्यंतचा तिचा कालावधी. तर ही लाईव्ह बॅच ज्यांच्याकडे थोडेफार पैसे खर्च करू शकतात किंवा ज्यांना असं वाटतं की यानं लाईव्ह क्लास करून शिकावा आणि नवोदयला लागावं, ते थोडेफार पैसे खर्च करून तुम्ही लाईव्ह बॅच घेऊ शकता. पैसे नसतील, तुमच्याकडे पैशाची अडचण असेल तर तुम्ही रेकॉर्डेड बॅच घेऊ शकता. दोनपैकी कोणतीही बॅच घ्या, अडचण नाही. ती बॅच घ्यायची असेल तर ATM GURU education हे ॲप प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करून घ्या. काही अडचण येत असेल तर 8830370068 या नंबरवर दिनेश सरांना कॉल करा. ठीक आहे, परत एकदा शेवटची विनंती करतो की ATM GURU हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ATM GURU education हे ॲप डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, धन्यवाद. थांबूया इथं. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.